कशा आहात विद्यार्थी मित्रांनो? तर कालच म्हणजे नऊ तारखेला एम पी एस सीचा राज्यसेवेचा सीसॅटचा पेपर झाला आणि ह्या सीसॅटच्या पेपरमध्ये काही असे प्रश्न आले की जे आमचे पाचवीचे स्कॉलरशिपचे विद्यार्थी सोडवू शकतात, अशा पद्धतीचे काही प्रश्न आलेले आहेत आणि ते प्रश्न आम्ही आमच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना सोडवायला सांगितले आणि ते प्रश्न त्यांनी कशा पद्धतीने सोडवले आहेत तर ते आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर इयत्ता पाचवीचे विद्यार्थी जर हे प्रश्न सोडवू शकतायत तर बघा की एकतर आमची विद्यार्थ्यांची तयारी एकदम उत्तम असेल किंवा एम पी एस सीने खरंच पॅटर्न बदलला पाहिजे. तर अशा दोन गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात. पण येथे आमच्या विद्यार्थ्यांचं पण कौतुक की अशा पद्धतीचा कॉम्पिटेटिव्ह पेपर जो एम पी एस सीला विचारतात तसे प्रश्न त्यांनी सहज पद्धतीने सोडवलेत. तर चला बघूया कसे विद्यार्थ्यांनी प्रश्न सोडवले.
आकृतीच्या आधारे खालील पर्याय निवडा. आपण ह्या आकृतीला पहिला पर्याय बसतो की नाही ते पडताळून पाहू. हा भांड्यांचा गोल, हा स्टीलचा गोल आणि हा पितळाचा गोल. काही भांडी ही पितळ आहेत आणि काही भांडी ही स्टील आहेत, म्हणून ऑप्शन नंबर एक हे आपलं उत्तर.
बावन्न. खालील संख्या क्रमाने लावून प्रश्नचिन्हाच्या जागेवर संख्या द्या. सातचा वर्ग वजा एक तसेच आठचा घन अधिक एक, आठचा वर्ग वजा एक तसेच नऊचा घन अधिक एक, ऑप्शन एक.
सोडव ना.
प्रश्न त्रेपन्नावा, खालील दिलेले शब्द इंग्रजी शब्द कोशानुसार व्यवस्थित क्रमाने लावा. मग इथे आपण arrange the following words according English dictionary. मग इथे ए सारखा वर्ड आहे इपी इपी इपी. मग याला आपण सगळ्यांना कट करणार आहोत. मग नंतर हे सगळीकडे एस आहे, आपण एस पण कट करणार आहोत. आणि मग उरलं जी. मग एसच्या अगोदर जी येते म्हणून हा आला पहिला आला. आणि मग नंतर येणार आहे सी, म्हणून हा आला दुसरा. मग नंतर येणार आहे नंतर येणार आहे तिसरा आय. मग नंतर येणार आहे हा, म्हणजे ऑप्शन नंबर टू.
प्रश्न बावन्न, रिकाम्या जागी कोणती संख्या येईल?
चार व सात मध्ये फरक तीनचा आहे. सात व अकरा मध्ये फरक चारचा आहे. अकरा व सोळा मध्ये फरक पाचचा आहे. सोळा व बावीस मध्ये सहाचा आहे. बावीस आणि एकोणतीस मध्ये सातचा आहे. हा फरक क्रमाने आल्यामुळे ऑप्शन नंबर टू हे करेक्ट आन्सर आहे.
प्रश्न छप्पनावा, पुढील मांडणीतील रिकामी चौकट भरवण्यासाठी तर्कसंगत संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. दोनचा वर्ग चार, चारची दुप्पट आठ, तीनचा वर्ग नऊ, नऊची दुप्पट आली अठरा. Option number two.
आई व मुलगी यांच्या वयाचे सध्याचे गुणोत्तर सातास दोन आहे व पाच वर्षांपूर्वी या- त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहास एक होते, तर त्यांचे सध्याचे वय किती? अ, सध्याचे वय अ, वयाला सातने भाग जाईल म्हणून अ, तिसरा ऑप्शन कट होईल. अ, पाच वर्षापूर्वी अ, त्याचे वय अ, सहाच्या पटीत असेल म्हणून अ, वजा पाच तीस, तीसला सहाने भाग जातो. ऑप्शन नंबर
आणि बाकीचे ऑप्शन बाकीच्या ऑप्शनला जातो का भाग? सांग ना मग.
अ, सत्तर वजा सहा चौसष्ट, सहाने भाग जात नाही. अ, सहा एकोणपन्नास वजा सहा त्रेचाळीस, सहाने भाग जात नाही.
प्रश्न क्रमांक अडुसष्ट, खालील श्रेणीमधल्या कोणत्या संख्या प्र प्रश्नचिन्हाच्या जागी येईल? तर आपण प्रश्नचिन्हाच्या जागी आपण संख्या हुडकायची. तर मग आपण एकाधिक संख्येमधील फरक पाहूया. एकोणसत्तर आणि शहात्तर मध्ये वजा अधिक सात, शहात्तर आणि त्र्याऐंशी मध्ये अधिक सात, मग त्र्याऐंशी अधिक सात नव्वद. आता आपण त्रेपन्न आणि शेहेचाळीस मधला फरक पाहूया. वजा सात, सेहेचाळीस आणि वजा सात केल्यावर मग येतं एकोणचाळीस. पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न सत्तर, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य तारीख संख्या निवडा. दहाचा वर्ग शंभर, शंभर अधिक तीनचा वर्ग नऊ, उत्तर आलं एकशे नऊ. सातचा सातचा वर्ग एकोणपन्नास, चारचा वर्ग सोळा अधिक सोळा, उत्तर येते पासष्ट. अकराचा वर्ग एकशे एकवीस, सहाचा वर्ग छत्तीस, उत्तर येते एकशे सत्तावन्न. Option number three.
एकाहत्तर. एका गावात पुरुष व स्त्रियांचे प्रमाण नऊ नवास आठ या प्रमाणात आहे. पुरुषांची संख्या ही स्त्रियांच्या संख्येपेक्षा पाचशेने जास्त आहे, तर पुरुष व स्त्रियांची एकूण संख्या किती? पुरुष
एक्सची किंमत आली पाचशे. पुरुष, स्त्री. एकूण एकाहत्तर प्रश्नाचं उत्तर आहे आठ हजार पाचशे.